नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला गुड आफ्टरनून. आज आपण एक नवीन विषय घेऊन आजच्या लाईव्हमधून या ठिकाणी येणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आज आपण या ठिकाणी घेणार आहोत की या टॉपिकमध्ये विविधता असणार आहे. आज एक छोटेखानी एक सोपा टॉपिक मी तुम्हाला या ठिकाणी घेणार आहे व या संदर्भात जे कठीण विषय आहेत पुढचे ते आणखी मी तुम्हाला एडिटेड व्हिडिओ त्या संदर्भाने देणार आहे. तर बघा, ट्रायंगलची संख्या किती आहे एका मिनिटात सांगायची ट्रिक आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला चॅटिंगमध्ये उत्तर द्या. तुम्हाला दिसत आहे, सर्व क्लिअर दिसत आहे का? Sambhaji Kale welcome, good evening, good evening. चला प्रतीक, शरद, भाग्यश्री, भाग्यश्री तुला गुड इव्हिनिंग. चला एक सोप्या पद्धतीची ट्रिक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. विशाल गुड इव्हिनिंग. आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे पाहणार आहोत की तुम्हाला कितीही कठीण प्रश्न जरी आला तरी तो तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही परीक्षेमध्ये सोडवू शकाल. Avinash welcome, Shivnarayan good evening. चला बहुतेक जण आले आहेत, आता आपण चालू करूया. Sir I am Sakshi, new student. Okay Sakshi welcome. तर बघा आपल्या स्क्रीनवर आता आपण या ठिकाणी पहा आता. तर विद्यार्थी मित्रांनो, जी आकृतीमधील त्रिकोणांची संख्या आहे ती आपल्याला फास्टमध्ये कॅल्क्युलेट करून आपल्याला या ठिकाणी सांगावं लागणार आहे. तर आपल्या स्क्रीनवर आता आकृती बघा, आपल्यासमोर जो ट्रायंगल दिसत आहे तर या ट्रायंगलमध्ये मग आता किती आहे बघा, सांगा बरं किती ट्रायंगल आहेत ते, पटापट उत्तर द्या. आपल्या समोरच्या स्क्रीनवर किती ट्रायंगल आहेत? Sir I am Shubhangi. Okay Shubhangi welcome. Net problem असेल, दिसत नसेल, नेट प्रॉब्लेम येत असेल तर बघा समोरच्या स्क्रीनवर किती ट्रायंगल आहेत. 1 ट्रायंगल आहे. चला विचारला मी तुम्हाला, पटापट उत्तर द्या. त्या समोरच्या स्क्रीनवर किती ट्रायंगल आहे? अविनाश त्रिकोण मोजणे, 1 ट्रायंगल आहे. व्हेरी गुड, सगळ्यांनी उत्तर दिलं 1 ट्रायंगल आहे. अगदी सहज सोपं होतं की आपण त्याला सहज सांगू शकतो की समोर आमच्या ट्रायंगल किती आहेत म्हणून. तर बघा आता आपल्या समोर जे ट्रायंगल दिसत आहे, आकृती दिसत आहे, त्यामध्ये किती ट्रायंगल असतील? आनंद, बघ पुढच्या आकृतीचं उत्तर द्या की आपल्या समोरची जी आकृती आहे त्यामध्ये किती ट्रायंगल आहेत. गोविंद अंभोरे welcome, Siddhika Patil. आता पुढील प्रश्न विचारला बेटा मी की समोर जी आकृती दिसत आहे आता त्यामध्ये किती ट्रायंगल आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे, गेस करायचं. मी मुद्दाम सराव व्हावा या दृष्टीने सोप्यात सोपं घेऊन तुमच्याकडून हे सरावात सोडवून घेत आहे. तर आपल्या समोरील स्क्रीनमध्ये किती ट्रायंगल आहेत द्या उत्तर पटापट. कोणी 3, कोणी 2.
कृष्णा 3, शिवनारायण, या ठिकाणी बरेच विद्यार्थी चांगल्या प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ज्यांनी 2 उत्तर दिलं बघा, तर आता ज्यांनी 2 उत्तर दिलं त्यांनी अतिशय काळजीपूर्वक पहा आणि ज्यांनी 3 उत्तर दिलं ते अगदी बरोबर आहे. तर आपल्या स्क्रीनवर बघा काय करायचं मित्रांनो, अशा वेळेस जी आकृती येते का नाही आपल्यासमोर, तर त्यावेळेस तिला सरळ आपण फिगरमध्ये काउंट करायचं की त्या ठिकाणी आपण काय लिहिलं, 1 आणि 2, असं 2 त्या ठिकाणी फिगर आपण लिहून घ्यायचे आहेत, लक्षात द्या. तसं लिहिल्यानंतर त्यापुढे आपण काय करायचं पहा, त्याचं मल्टिप्लिकेशन करायचं, 1 + 2, सॉरी ॲडिशन करायचं, 1 + 2 किती होणार त्याचं ॲडिशन, त्याचं ॲडिशन झालेलं आहे आपलं 3. म्हणून या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत अगदी सहज सोप्या पद्धतीनं. स्वाती लक्ष द्या, स्वाती लक्ष द्या तुम्ही, ज्यांचं उत्तर 3 पेक्षा वेगळं येत आहे त्यांनी पुन्हा लक्ष द्या की आपल्यासमोर जी Chanda you are new student welcome, Savita new student welcome. तर बघा आपल्यासमोर जी आकृती दिसत आहे आपल्यासमोर, त्या ठिकाणी काय केलं आपण, त्याला 1 आणि 2 जेवढे ट्रायंगल होते त्याला नंबर दिले आणि त्या नंबरची काय केली, बेरीज केली, खाली ॲडिशन केलं आणि ते किती आलं 3. म्हणून या आकृतीत आपल्याला किती त्रिकोण आहेत आता सांगता येईल उत्तर 3 हे उत्तर आहे. ज्यांनी 3 उत्तर दिलं होतं आधी व्हेरी गुड, आणि ज्यांनी उत्तर चुकीचं दिलं त्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की आपण कोणती पद्धत या ठिकाणी वापरली. तर बघा आता पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर. आपल्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे आता की जी आकृती दिसत आहे त्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत. बघा ती जी समोरची आकृती आहे स्ट्रिक त्या ठिकाणी आपण वापरायची आहे. मग आपण सुरुवातीला काय करणार, ते जे ट्रायंगल आपल्याला त्या आकृतीमध्ये दिसत आहे त्या ट्रायंगलला 1 2 3 4 असं त्या ठिकाणी काउंट करू आपण लिहूयात त्याच्या समोर 1 2 3 आणि 4 असं लिहिलं आपण. बरेच जण उत्तरही देत आहेत. भाग्यश्रीला तर आधीच उत्तर आलं होतं, पण ट्रिक शिकूया बेटा, सगळ्यांसाठी आहे, प्रत्येकाला हे आलं पाहिजे की बघा ज्यांनी उत्तर 7 वगैरे असे देत आहेत त्यांनी लक्ष द्या डबल. आपण असं लिहिलं 1 2 3 4, मग आता काय करणार आहे आपण या ठिकाणी त्यांची बेरीज करणार आहे. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 याची बेरीज किती येणार आहे आपली, तर त्याची बेरीज आली 10. म्हणून या ट्रायंगलमध्ये किती ट्रायंगल आहेत मग 10 ट्रायंगल आहेत. जवळपास बऱ्याच विद्यार्थ्यांनी करेक्ट उत्तर दिलं आहे, अभिनंदन, व्हेरी गुड, मला खूप आनंद वाटत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा या पद्धतीनं आपण या ठिकाणी गेस केलं की या ठिकाणी किती ट्रायंगल झाले आपले, 10 ट्रायंगल झाले. पण आणखी एक फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी नवीन फॉर्म्युला शिकवतो पहा. हे जर झालं आपलं निरीक्षणावरून, पण फॉर्म्युला बघा, फॉर्म्युला काय वापरायचा, n कंसामध्ये n + 1 कंस आणि डिवायडेड बाय 2 हा फॉर्म्युला. मग n म्हणजे काय, हे जे आपण काउंटिंग करतो त्या ट्रायंगलचं ते काउंटिंग आपल्याला n म्हणून या ठिकाणी वापरायचं आहे. मग आपण या आकृतीच्या संदर्भात कसं वापरणार ते बघा, n म्हणजे 4, n + 1 4 अधिक 1 5 म्हणजे 4 गुणिला 5 डिव्हायडेड बाय 2, याचं उत्तर किती येणार आपलं बघा, म्हणजे काय येईल ते 5 चोक 20 म्हणजे 20 बाय 2, म्हणजे पुढे किती उत्तर येणार आपलं 10. म्हणजे बघा त्या पद्धतीनं आणि या पद्धतीनंही आपण या पद्धतीनं हे गणित सोडवू शकतो, लक्षात घ्या.
भाग्यश्री तेच सांगत आहे मी, भाग्यश्री जी सांगत आहे तेच मी या ठिकाणी सांगत आहे. लक्षात घ्या की आपण जे ट्रायंगलची संख्या काउंट करतो त्याला गुणीला म्हणजे त्याच्या पुढील संख्या 4 अधिक 1 5, त्याला गुणाकार करायचा आणि त्याला 2 भागायचा आहे. तर मग या पद्धतीनं याचं उत्तर आलं 10. तर असेच प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेत येत असतात. तर बघा आता पुढील प्रश्न बघा, हा 18-19 मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे, सेम क्वेश्चन आहे. तर मग या ठिकाणी आपण काय करायला पाहिजे आता सांगा बरं, या प्रश्नामध्ये आपण काय करायला पाहिजे? तर त्याच पद्धतीनं तिथे 4 आकृत्या दिल्या आहेत ट्रायंगलच्या, म्हणून प्रत्येक आकृतीचं आपलं 1 2 3 4 या पद्धतीनं करणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आकृती समोर दिसत आहे आता की 1 2 3 4 त्या ठिकाणी आपण केलेलं आहे, त्या ट्रायंगलचं विभाजन केलं आपण त्या ठिकाणी, त्याला मार्किंग केलं आहे 1 2 3 4 मध्ये. आणि या प्रश्नासाठी पर्याय आपले दिले होते, पर्याय 1 होता 16, पर्याय 2 32, पर्याय 3 40 आणि पर्याय 4 80. बघा भौतिक ऋतिजा सानिका हे प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी उत्तर करेक्ट देत आहे. ठीक आहे, मग या पद्धतीनं पुढे काय होईल आपलं 1 2 3 4 एका ट्रायंगलच्या बाबतीत आपण पहिले काढून घेऊ की किती ट्रायंगल त्यामध्ये असणार आहेत. तर त्याचं उत्तर आलं 10. आणि आपण सूत्राच्या मदतीने जर घेतलं तर 4 गुणिला 5 डिवायडेड बाय 2 म्हणजे 20 बाय 2 म्हणजेच 10. तर एकूण किती आकृती आहेत आपल्यासमोर? 4 आकृत्या आहेत. तर या 4 आकृत्या म्हणजे काय करावं लागेल आपल्याला, 4 गुणिला 10 बरोबर 40, म्हणजे या एकूण आकृतीमध्ये 40 आपल्याला किती ट्रायंगल या ठिकाणी असणार आहेत. 40 बऱ्याच जणांनी उत्तर करेक्ट दिलेलं आहे, व्हेरी गुड. चांगल्या प्रकारे तुम्ही शिकत आहात आणि अभ्यासही करतात, याच्यावरूनही सिद्ध होत आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 3 40. तर झालं. आता हे सोप्या पद्धतीनं मी मुद्दाम सोपी पद्धत याच्यासाठी घेतली होती की हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे, परंतु याच्यापेक्षाही मोठमोठ्या काठिण्य पातळीवरचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतात. तुम्ही जर परीक्षेचा जर आपण प्रश्नपत्रिका जर मागच्या रेफर केल्या तर वेगवेगळ्या विविध प्रकारचे त्या ठिकाणी प्रश्न यावर आहेत. तर बघा, तर आपल्या स्क्रीन मित्रांनो बघा की या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती? भाग्यश्री, ओके ओके भाग्यश्री, चालेल. तर बघा आपला जो स्क्रीनवर प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आता सरळ त्रिकोण आहेत का इथे? नाही. या ठिकाणी आपल्याला त्रिकोण काढणं आणि त्याची संख्या काउंट करण्यासाठी वेगळी ट्रिक या ठिकाणी वापरावं लागणार आहे. तर ती ट्रिक जी आहे ही ट्रिक मी तुम्हाला उद्या त्याचा एडिटेड व्हिडिओ आपल्या या माझी शाळा माझे कार्यालयाच्या चॅनलवर देणार आहे. तो व्हिडिओ मी लाईव्हमध्ये का घेत नाही, तर लाईव्हमध्ये कधी कधी बफरिंगचे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे ती गोष्ट समजणं कठीण जाते, तुम्हाला दिसत नाही आणि चित्र स्पष्ट दिसत नाही स्क्रीनवरचं. त्यामुळे उद्याला जो आहे झूम करा, ठीक आहे, झूम करतो. बघ बेटा प्रश्न जर कोणाला उत्तर देता आले तर देऊ शकता, नो प्रॉब्लेम, कारण की तुमचाही अभ्यास पद्धतशीर चालला आहे. तर बघा आता एक साधे त्रिकोण आहेत का हे? नाही, तर यामध्ये आयातसुद्धा आहे आणि त्रिकोणाचे बरेचसे भाग त्या ठिकाणी केले गेले आहेत. तर आता या त्रिकोणाची झूम करा, थोडं कर झूम, ठीक आहे, आता दिसत आहे? झूम केल्यानंतर दिसत आहे का? ओके, एक मिनिट थोडं वेट करू आपण. झूम करा आणखी त्याला आकृती दिसली चालते फक्त. बघा आता तुमच्या स्क्रीनवर आकृती स्पष्ट दिसत असेल.
ओके, साक्षी, सचिन, आकृती दिसते आहे का तुम्हाला? बघा बरं. भाग्यश्री, आकृती दिसत आहे? आता दिसत असेल क्लिअर. खूप मोठ्या प्रमाणात झूम केला आहे, आता त्याच्या कॅपॅसिटीच्या बाहेर झूम झालेलं आहे ते, हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आता हा प्रश्न सोपा आहे का? नाही. आता या प्रश्नासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारची ट्रिक या ठिकाणी वापरणार आहे आपण. तर ती ट्रिक मात्र मी एडिटेड व्हिडिओमार्फत तुम्हाला देणार आहे, कारण की लाईव्हमध्ये ती ट्रिक समजावून सांगणं कठीण जाईल. त्यासाठी तुम्ही उद्या 8 वाजता तो व्हिडिओ तुम्ही माझा पाहू शकता आणि त्या व्हिडिओत आणखी विविधता आहे. यामध्ये नुसते एवढे ट्रँगलच गेस करायचे नाही आहेत, काही काही आयातामध्ये सुद्धा, काही चौरसामध्ये सुद्धा ट्रँगलचे क्वेश्चन आहेत, ते सुद्धा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूया. तुम्ही बऱ्याच प्रमाणात आज हजर होता, मला खूप आनंद वाटला. आणि रोज 4 वाजता कोणतं ना कोणतं लाईव्ह आपण घेणार आहोत. एक सराव या माध्यमातून आपला होणार आहे आणि त्या सरावाचा उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर ओके, बाय स्टुडंट, भेटूया उद्या. तो एडिटेड व्हिडिओ पाहू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला आणि शेअर करत चला. Okay, bye.